नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आपण जर अंबड तालुक्यातील असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण तर रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीचे अनुदान सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर आतापर्यंत किती शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा झालेली आहे, म्हणजेच रब्बीचं अनुदान किती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे आणि त्याचबरोबर अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर कितीपर्यंत किती जमा झालेले आहे. आणि जर आपल्याकडे सामायिक क्षेत्र असेल, जर आपल्या एखाद्या घरातील व्यक्ती मयत असेल तर त्याचं अनुदान आपल्याला कसं मिळवता येणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, विविध जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि त्याच पद्धतीने तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही केवायसीच्या याद्या असतील त्या याद्या अपलोड करण्याचं काम हे सुरू झालेले आहे. जे काही फार्मर I डीच्या माध्यमातून किंवा ॲग्रीस्टेकच्या माध्यमातून आपल्याला जे काही अनुदानाची रक्कम मिळत आहे त्याच्या याद्या आता अपलोड होण्याकरता सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीने आता जे काही रब्बीचं अनुदान असणार आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत एकोणतीस हजार सहाशे पासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची जी काही प्रक्रिया असेल, जी काही केवायसीच्या याद्या असतील त्या अपलोड होत आहेत आणि ज्या काही नुकसान भरपाईची रक्कम असेल, अनुदान रब्बीचं अनुदान असेल ते रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आज सुद्धा शेतकऱ्यांना काही मेसेज आलेले आहेत आणि उद्यापर्यंत हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं जात आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजार रुपये आणि तीन हेक्टर जर आपल्याकडे जमीन असेल तर तीन हेक्टरचे तीस हजार रुपये अशा पद्धतीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जात आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीने जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं यामध्ये जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल तेवीस हजार पाचशे शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम जमा झालेली आहे. सहा हजार रुपये, सात हजार रुपये अशा पद्धतीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. आणि अशी माहिती अंबडचे जे काही कृषी अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले, कृषी आयुक्तांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीचं अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होण्याकरता सुरू झालेले आहे. जे काही कृषी विभाग असेल त्या कृषी कृषी विभागाच्या माध्यमातून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली होती आणि जे काही अनुदान असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. परंतु जर आपल्याकडे सामायिक क्षेत्र असेल, आतापर्यंत आपल्या खात्यावरती जमा पैसे जमा झाले नसेल, अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालं नसेल, रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी मात्र आपलं बँकेचं पासबुक, जे काही सामायिक क्षेत्राचं जे काही शपथपत्र असणारे, बाउंड असणारे अशा पद्धतीचे डॉक्युमेंट आपल्याला बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि शपथपत्र हे डॉक्युमेंट आपल्याला तलाठ्याकडे द्यायचे. अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. आणि जर आपल्या घरात एखादी व्यक्ती मयत असेल, त्या व्यक्तीच्या नावाने जमीन असेल परंतु ती व्यक्ती मयत मयत असेल तर अशा व्यक्तीचे जे काही मृत्यूचा दाखला असेल ते द्यायचा आहे. त्याचबरोबर बँकेचं पासबुक, जे लाभार्थी असणार आहे त्याचं बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड आणि शपथपत्र अशा पद्धतीचे डॉक्युमेंट देऊन तुम्ही तुमची केवायसीची प्रक्रिया म्हणजे फार्मर I डीची प्रक्रिया पूर्ण करू शकता आणि जी काही अनुदानाची रक्कम असेल ती तुमच्या खात्यावरती तात्काळ जमा केली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. असेच नवीन अपडेट घ्यायचे असेल, नक्कीच इतर जिल्ह्याची आपल्याला माहिती घ्यायची घ्यायची असेल, आतापर्यंत आपल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात हे पैसे जमा झाले नसतील तर नक्कीच आपल्या माहिती आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.